नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. विनाशुल्क तुकडाबंदी. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी तुकडाबंदी अध्यादेश विधानसभेत सादर करण्यात आला. या तुकडाबंदी आदेशामुळे जमिनीचे एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस या कालावधीत सर्व तुकडा विनाशुल्क नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सुमारे एकोणपन्नास लाख तुकडे एक पैसाही न भरता अधिकृत होणार असून साधारण दोन कोटी नागरिकांना मालकी हक्क मिळणार आहे. अशा प्रकारचा तुकडाबंदी अध्यादेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये सामील केले. या आदेशानुसार शहरालगत आणि विकास क्षेत्रातील अकृषिक एन ए जमिनींचे तुकडे पूर्णपणे मोफत नियमित होतील आणि खरेदीदाराचे नाव सातबाऱ्यावर मालक म्हणून नोंद होईल. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बॉम्बे तुकडाबंदी कायद्यामुळे महाराष्ट्रात जमिनीचे छोटे तुकडे करण्यास बंदी होती. मात्र शहराच्या विस्ताराबरोबर या जमिनी रहिवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक क्षेत्रात रूपांतरित झाल्या. त्यामुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचे व्यवहार केले, परंतु तुकडाबंदी असल्याने खऱ्या अर्थाने ते व्यवहार पूर्ण झाले नाहीत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचे दस्तावेज अपूर्ण स्थितीत असून नागरिक मालकी हक्कापासून वंचित आहेत. याचा विचार करून शासनाने सर्व महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, Mumbai, M M R D A क्षेत्र, Pune, P M R D A क्षेत्र, Nagpur, N M R D A क्षेत्र तसेच प्रमुख शहरे व उपनगरातील अकृषिक एन ए झालेल्या जमिनींचा यामध्ये समावेश आहे. साधारणतः यामुळे दोन कोटीच्या आसपास नागरिकांना मालकी हक्क मिळणार असून मागील सहा ते सात दशकापासून अडकलेली व्यवहार एका झटक्यात पूर्ण होऊन राज्यातील लाखो नागरिकांना याचा फायदा होणार आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.